आपण पाहत आहात Arvachin Maharashtra news.
Twinkling star pre primary स्कूलच्या वतीनं मोफत विद्यार्थी आणि पालकांची मौखिक आरोग्य तपासणी. लहान मुलांना प्रायमरी शिक्षणापासून त्यांचा सर्वांगीण विकास केला जातो आणि या सर्वांगीण विकासासाठी पाथर्डी फाटा, कडवेनगर, नाशिक येथील twinkling star pre primary school हा एक उत्तम पर्याय आहे. या ठिकाणी play group, nursery, junior KG, senior KGच्या विद्यार्थ्यांना आरोग्य, खेळ, वैज्ञानिक ज्ञान हे सर्व शिक्षण सामाजिक उपक्रमातून ट्विंकलिंग स्टार प्रायमरी स्कूलच्या मुख्याध्यापिका वैशाली लौकिक गवारे पाटील या शिक्षण देत असून शहरातील opposite metro zone, near Mahajan hospital, Indiranagar, Nashik आणि सम्राट स्वीट, नियर सुप्रकाश हॉस्पिटल, इंदिरानगर, नाशिक आणि तिसरी शाखा नियर रायबा हॉटेल, अयोध्या कॉलनी, कडवेनगर, नाशिक या तिन्ही ठिकाणी twinkling star pre primary school सुरू असून वर्षभरात विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी होणाऱ्या ॲक्टिव्हिटीजपैकी कडवेनगर येथील ट्विंकलिंग स्टार प्री प्रायमरी स्कूलच्या वतीनं आणि इंडियन डेंटल असोसिएशन देवळाली शाखेच्या सहकार्यानं विद्यार्थी आणि पालकांची मोफत मौखिक आरोग्य तपासणी करण्यात आली. पालकांनी आपल्या पाल्याच्या दातांची आणि जिभेची निगा कशी राखावी आणि आरोग्य दृष्टीने उपयोगी असणारे खाद्यपदार्थ यावर इंडियन डेंटल असोसिएशन देवळाली शाखेचे डॉक्टर किशोर मुळे यांनी मार्गदर्शन करून उपस्थित सर्व असोसिएशनच्या डॉक्टर्स आणि सिस्टर्स यांच्या वतीनं पालक आणि विद्यार्थ्यांची मौखिक आरोग्य तपासणी करून त्यांना स्वच्छतेचे किट देण्यात आले. ट्विंकलिंग स्टार प्री प्रायमरी कडवेनगर शाखेच्या विद्यार्थ्यांच्या पालकांनी शाळेच्या या अनोख्या उपक्रमाबद्दल संचालिका वैशाली लौकिक गवारे पाटील यांचे मनापासून आभार मानले. या प्रसंगी कौस्तुभ लौकिक गवारे पाटील यांनी शाळेविषयी अधिक माहिती दिली. या प्रसंगी इंडियन डेंटल असोसिएशन देवळाली शाखेचे डॉक्टर रेवती मुळे, CDH convener doctor Neeraj Jamdade, doctor Vaibhav Phulsundar, doctor Swaranjali Baviskar, doctor Bhagyashree Patil, doctor Sakshi Meshram, Kunda sister यांच्यासह ट्विंकलिंग स्टार प्री प्रायमरी स्कूलचे कर्मचारी आणि शिक्षक प्राची देशमुख, सोनाली दोंदे, सोनाली पाटील, दीपाली लचके, अर्चना केकान, मोनाली सोनांबेकर, प्रगती मोकळ, दीपाली देवरे, केसर शिंदे यांच्यासह ट्विंकलिंग स्टार प्री प्रायमरी स्कूलचे विद्यार्थी, पालक, शिक्षक शिबिराचा लाभ घेण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर या प्रकारे twinkling stars pre primary school इकडे प्रिन्सिपल वैशाली गवारे पाटील आणि त्यांचे स्टाफ या ठिकाणी आज डेंटल चेकअप हे ऑर्गनाईज केलं आणि वर्ल्ड फोटोग्राफी डे पण इकडे ऑर्गनाईज केलं आहे. तर या प्रकारे तुम्ही बघूच शकतात की पॅरेंट्स आणि मुलांचं दोघांचं खूप इकडे एकदम इंटरॅक्टिव्ह वेनी आपल्या डॉक्टर्सनी हेल्थ चेकअप ऑर्गनाईज केलं आहे आणि डेंटल चेकअप ऑर्गनाईज केलं आहे. आणि Twinkling Stars Pre Primary School ही 12+ इयर्स इकडे झाले नाशिकमध्ये आणि one of the best pre primary school तुमच्या मुलांसाठी आहे. आणि त्यांचा स्टाफ आणि टीचर्स आणि त्यांचं एज्युकेशन खूपच छान आहे. या प्रकारे ते अजून इव्हेंट्स ऑर्गनाईज करत राहतात, अजून खूप इंटरॅक्टिव्ह इव्हेंट्स ऑर्गनाईज करतात.
Self Harshali Khairnar. My both child are study here in Twinkling Star. This school is too much good for teaching and all those are always give a new activities for student like dental checkup, rainy day and all. And education is also good. So I refer this best. Thank
मी प्रथमेश प्रकाश चौधरी. माझी मुलगी विदिता चौधरी या शाळेमध्ये एक नर्सरीपासून मी तिला स्टार्ट केलेलं आहे. सो या शाळेचं जे काही शिस्त आहे, जे काही शिकवलं जातं, जे काही त्यांना एक्स्ट्रा करिक्युलम ॲक्टिव्हिटीज आहेत, त्या प्रत्येक दिवशी, प्रत्येक इन्सिडन्सला, प्रत्येक इव्हेंटला त्याच्यामध्ये पार्टिसिपेट केलं जातं आणि एक चांगल्या पद्धतीने त्यांना एक वेगळ्या नवीन ॲक्टिव्हिटीज करण्यासाठी एक प्रोत्साहन दिलं जातं आहे आणि ही खूप चांगली गोष्ट आहे माझ्या मते याची. एक स्टडी व्यतिरिक्त काहीतरी एक वेगळी ॲक्टिव्हिटीज व्हायला पाहिजे मुलांमध्ये. सो तिच्यामध्ये पण खूप काही काही डान्स असो किंवा काही वेगळ्या गोष्टी, बोलणं असो, ड्रॉइंग असो, प्रत्येक गोष्टीला काही ना काहीतरी त्यांना प्रोत्साहन दिलं जातं मुलांना आणि खूप चांगली गोष्ट आहे. सो मला तरी चांगला अनुभव आहे आणि चांगल्या सवयी लावल्या जातात मुलांना. म्हणजे मोबाईल न वापर, म्हणजे जेवताना वगैरे मोबाईल न यूज करणं किंवा काय न करणं, कशासाठी काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे आणि प्रत्येक गोष्टीचे कॅम्प केले जातात, सगळ्या गोष्टी असतात. सो मला खूप छान वाटतंय मुलीला हे त्याच्यामध्ये हे करून. Thank you.
Me Harshada Suyog Bhand. Twinkling स्टार्समध्ये माझा मुलगा शिकतो आहे आणि ह्या शाळेच्या प्रिन्सिपल मिसेस वैशाली गवारे पाटील मॅडम, त्या खूपच म्हणजे छान पद्धतीने सगळे इव्हेंट्स ऑर्गनाईज करतात आणि सेलिब्रेट पण करतात. ट्विंकलिंग स्टार्स ही खरंच खूप छान स्कूल आहे. नक्कीच सगळ्या पॅरेंट्सने इथे व्हिजिट द्या आणि आपल्या वॉर्डला म्हणजे या स्कूलमध्ये ॲडमिशन घ्यायचा प्रयत्न करा.
मैं ट्विंकलिंग स्टार स्कूल्स को बहुत काफ़ी सालों से जानती हूँ. 12 इयर्स से बहुत अच्छा रनिंग कर रहे हैं ये सब टीचर्स और वैशाली मैम. मेरी बेटी, बड़ी बेटी भी यहीं पे थी. उसका play group to senior KG यहीं पर हुआ है. उसी का प्रोग्रेस देख के मैंने मेरे छोटे बेटे को भी यहाँ पर एडमिशन लिया और बहुत अच्छे यहाँ के टीचर्स सब कोऑपरेटिव है.
एंड स्टडीज़ भी बहुत अच्छा है यहाँ का. हर एक्टिविटी उनकी बहुत अच्छे से होती है. फेस्टिवल्स सब बहुत अच्छे से सेलिब्रेट करते हैं. आप भी अपने बच्चे को यहाँ पर लाइए और एक्सपीरियंस कीजिए.
शालिनी वैभव जायसवाल. मेरे बेटे का नाम दक्षित वैभव जायसवाल है, जो senior KG twinkling star school में है. इस स्कूल के अंदर बहुत ही अच्छी सारी फैसिलिटीज़ हैं. मेरे बच्चे को आज 4 साल हो गए, प्ले ग्रुप से मेरा बच्चा इसी स्कूल में है और मेरा छोटे बेटे को भी मैंने इसी स्कूल में डाला है. इस स्कूल में सारे कल्चर को लेके अच्छे अच्छे फेस्टिवल्स को बहुत अच्छे तरीके से सेलिब्रेट करते हैं. एजुकेशन को भी बहुत इंपॉर्टेंस देते हैं और छोटी छोटी चीज़ों को बहुत ध्यान में दिया जाता है. यहाँ पे बच्चों की केयर बहुत अच्छे से होती है. पढ़ाई से लेके हर बेसिक एक्टिविटी पे भी ध्यान दिया जाता है. मैं बहुत थैंकफुल हूँ इस स्कूल और स्कूल के स्टाफ के लिए कि उन्होंने मेरे बच्चे को बहुत ही अच्छे तरीके से संभाला है और बहुत अच्छे से डेवलप किया है. Thank you.
आज इथे Twinkling Star Pre Primary School यांच्या माध्यमातून डेंटल चेकअप करण्यासाठी म्हणून Indian Dental Association Deolali branch या सगळ्या डॉक्टरांना इथे आमंत्रित केलं गेलेलं आहे. लहान मुलं, त्यांचं दातांच्या बद्दलचं आरोग्य हे खूप महत्त्वाचं असतं. आज सुद्धा डॉक्टर म्हणून जो महत्त्वाचा भाग आहे तो इंडियन डेंटल असोसिएशन देवळाली ब्रांचच्या डॉक्टरांनी आज खूप छान पद्धतीने निभावलेला आहे. मनापासून धन्यवाद.
आज इथे ट्विंकलिंग स्टार्स प्री स्कूलमध्ये CDH camp organise केलेला आहे. त्यामध्ये आपण लहान मुलं आणि त्यांचे पॅरेंट्स यांचं दंत आणि मुखरोग तपासणी करतो आहे. Indian Dental Association Deolali branch ही नेहमीच यासाठी कार्यरत असेल, त्याबद्दल आम्हाला पुन्हा बोलवलं आणि पुन्हा आपण असे कॅम्प भरपूर घेत राहू, त्याबद्दल धन्यवाद.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.